नव्हे. सरकार, आपली लाडकी बहिणीची योजना लय फरमाद आहे. भावाचं काय? भावानं कुणाच्या दाराला जायचं? भावानं बहीण ती हिस्सा मागायला, हिस्सा मागाय बहीण ती, तरी बी लाडकी बहीणच. आ अव करा की काहीतरी दाल्ला फिल्ला, काहीतरी दाजी फिजी जावायचा पण करा. योजना द्या की आम्हासनी. आ उठलं सुटलं काय गॅस बायकासनी, सवलती बायकासनी, रेशन कार्ड बी नाव बायकासनी, त्यांचं अंगठं लागते. आमचं काय द्यायचं? आ आम्हासनी काय नाही, अंगठा आहेत की आमचं बी. आईला अवघड आहे. काढा काहीतरी 1,500-1,500. बायका अशा तमाल्यात. 1,500 होय की आम्ही काय पैसा बघा नाही रे कवा. आ बघा मायबाप माऊली, तेवढं कनी पुरुषासनी काहीतरी काढा, पुरुषासनी. नाही बायका कडे जीवन ठेवाय नाही आम्हाला.